ताई, बारामतीमध्ये
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, गडबड नको करू. एक मिनिट, एक मिनिट, थांब ना जरा.
बिचारे त्यांचे पण कपडे खराब सगळ्या.
चला चला.
चला, इकडनं या.
ताई, बारामतीमध्ये तुमचा
त्यांना आभार करावे की तुम्ही पण गुलाल खेळला होता.
बारामतीकडे तुमच्याकडे लक्ष लागलं होतं, तुमचा विजय झालेला आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या मित्रपक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर हा निर्णय जो आता हातात आला आहे, खरं तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे. आणि आज आमच्या ह्या गुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी.
ताई, अशा प्रकारे ही जी लढत झाली, अशा प्रकारे लढत खरं तर होऊ नये अशी अपेक्षा राजकारणात नेहमी केली जाते, पण घरी अशा पद्धतीनं दोन गट पाडून ते समोरासमोर उभे करून आज ती लढत झाली आणि त्यात तुमचा विजय झाला.
माझी लढाई ही एक वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये म्हणलेले. माझी लढाई ही वैचारिक असते आणि कधीही मी वैयक्तिक टीका भारतीय जनता पक्षावरही कधी फ्लोअर ऑफ the house किंवा संसदेतही केलेली नाही, कारण का माझी वैयक्तिक कुणाचीच लढाई नाही आहे. ही एक वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलंय की हे देशासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत, म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार हे आमच्या समोरच बोललेले आहेत की संविधान बदलायची भाषा जी त्यांनी काढली आणि ज्या पद्धतीने आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि EDचा जो वापर, गैरवापर, ह्या सगळ्याला मला वाटतं महाराष्ट्र आणि भारताच्या जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे.
ताई, पहिल्यांदाच तुमच्या वहिनी तुमच्या समोर उभ्या होत्या, त्या राजकारणात पहिल्यांदाच उतरल्या आहेत, पहिल्यांदाच निवडणूक लढलेल्या आहेत, त्यांनी जी लढत दिली त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
ताई, ही जी लढत होती ती पवार विरुद्ध
माझी लढाई वैयक्तिक कुणाचीच नव्हती, माझी वैयक्तिक लढाई NDAशी होती. त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार तर तो NDAचा कॅन्डिडेट होता माझ्या.
ताई, तुम्ही जसं म्हणलंय की भ्रष्टाचार, बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे होते,
ताई,
महागाई,
महागाई हे महत्वाचे मुद्दे होते, पण कुठेतरी मूळ सरकार जे आहे ते या मुद्द्यावरून भरकटत चाललं होतं का? वेगळ्याच मुद्द्यांकडे ही लढाई जी आहे ती नेण्याचा प्रयत्न केला गेला होता का?
आता जे त्यांनी केलं ते केलं, आम्ही आमचे मुद्दे सोडले नाही.
ताई, ही लढाई जी होती ती पवार विरुद्ध पवार होती.
धार्मिक, जातीय.
जेव्हा ही निवडणूक झाली तेव्हा सुद्धा तुम्ही अजित पवारांच्या घरी गेलेला होता तुमच्या काकींना भेटायला. आता हा विजय झाल्यानंतर तुम्ही अजित पवारांना आणि तुमच्या वहिनींना काय सांगाल?
नाही, मी त्यांच्या घरी नाही, मी माझ्या घरी गेले होते. ते पवार फॅमिलीचं घर आहे. जेवढं माझं घर आहे तेवढंच रोहितचं आहे, तेवढंच रेवतीचं आहे. आमच्या सगळ्यांचं फॅमिलीचं घर आहे, ते वैयक्तिक कोणाचंच घर नाही.
तुम्ही काय
आणि माझ्या काकी राहतात, त्याच्यामुळे माझ्या काकींचं घर आहे ते.
तिथून तुमचं अभिनंदन करण्यात आलं का?
सांगाल आता अजित पवारांना आणि सुनेत्रा?
माझ्यापेक्षा दोघं वयाने खूप मोठे आहेत, वयाने पण मोठे आहेत आणि नात्यानेही मोठे आहेत.
तुम्हाला वाटतं की नात्यांचा वापर या राजकारणामध्ये काही अदृश्य शक्तीने करण्याचा प्रयत्न केला?
आता अदृश्य शक्ती काय काय करू शकते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे आता अदृश्य शक्ती त्याबद्दल अजून काही मी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिक राहील.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे तेव्हा आपण जाणार आहात का?
आदरणीय पवार साहेब नक्कीच उद्या दिल्लीला जाणार आहेत. आता त्याच्या डिटेल्सची वाट बघतोय आम्ही, किती वाजता कुठे मीटिंग आहे.
मॅडम, ज्या पद्धतीनं खरं तर वोटिंग झालं, जे आकडे समोर आले, अत्यंत मोठं यश आपण खरं तर इंडिया आघाडीला म्हणू शकतो. कुठेतरी देशाचं नेतृत्व बदलण्यासंदर्भातली बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का, किंवा त्यासाठीचे प्रयत्न होऊ शकतात?
मी आत्ता नाही सांगू शकत मीटिंग झाल्याशिवाय, पण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मित्र पक्षाची मेहनत याच्या मागे आणि माननीय जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात हे लढलोय. त्याच्यामुळे ह्या सगळे आमच्या कॅप्टन इथे बसलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं आमच्या कॅप्टनला क्रेडिट.
ताई, या एकजुटीचा परिणाम विधानसभेमध्ये दिसून येईल असं तुम्हाला वाटतं का, जी एकजूट आता दाखवलेली आहे?
हो, अर्थातच ती कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
ताई, मोठा विजय आहे वहिनींचा किंवा दादांचा, कोणाचा आहे तर अभिनंदनाचा तुम्हाला तर काही फोन आलाय?
नाही, मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग हे ते या सगळ्यामध्येच गडबडीत आहोत खरं. आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट्स किती निवडून येत आहेत, ह्या सगळ्याच्या मध्ये आम्ही व्यस्त होतो. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी.
ताई, काल राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर तर बॅनर लागले होते 10 पैकी 7, हा आकडा आहे का काही महिलेचा तर व्यवस्थित?
कॅप्टनला विचारा.
हिंदी करू का? झालं मराठी ना मॅडम, ते हिंदी में.
बीडच्या
ताई, हिंदी में बता दीजिए, ताई, हिंदी में बता
आता इथे इथे घालू नको.
नहीं नहीं
दीजिए कि आज जीत पर आपका पहला रिएक्शन, पूरे देश की नजर आपकी कॉन्स्टिट्यूएंसी पे थी, उस जीत पर आपका रिएक्शन, तो डबल रिएक्शन आपका।
नहीं, ये तो पूरा क्रेडिट महाविकास आघाड़ी और हमारे जो मित्र पक्ष है और तमाम कार्यकर्ता जिन्होंने मेहनत की उनको जाता।
सर, नहीं, एक सवाल ये है कि पवार वर्सेस पवार करने की कोशिश की गई, उस वक्त आपने कहा कि ये सब बीजेपी कर रही है, इसके पीछे बीजेपी है। अब खुद बीजेपी जो है इस वक्त 240-45 के आसपास है, उनके पास भी वो फिगर नहीं जहां वो अकेले के दम पे सरकार बनाए। तो बीजेपी हमेशा प्रेशराइज करती रही। क्या अब लगता है कि परिवार पास आ सकते हैं, अब वो दूरियां जो शायद बीजेपी के प्रेशर की वजह से बनी वो कम हो सकती है?
ये एक तो ये लड़ाई वैचारिक थी, ये हमारे कोई फैमिली की लड़ाई नहीं थी. और मेरे ख्याल से कल इंडिया की मीटिंग है कल दिल्ली में, तो तब बहुत सारे और कल तक सारे रिजल्ट आ जाएंगे. उसके बाद हम सब इंडिया आघाड़ी की मीटिंग में जो चर्चा होगी उसके बाद ही इसके बारे में मैं कुछ बोल पाऊंगी.
अजित पवार को आप क्या कहना चाहेंगी? जब प्रचार चला तो जिस तरीके की उन्होंने भाषा का इस्तेमाल किया, जिसका कंटेंट उनके भाषण का रहा, वो आपके लिए दुख देने वाला रहा होगा कि इतने स्तर पर तो जाने की जरूरत नहीं है।
मेरे ख्याल से मुझ पे जो संस्कार हुए अपने उम्र से और ओहदे से बड़े, उनके बारे में कभी कुछ कहना नहीं चाहिए.
इसके अलावा ये है कि हम अगर राष्ट्रीय स्तर पर देखें तो उमर अब्दुल्ला हारते हुए हमें नजर आते हैं, कन्हैया कुमार जो है वो दिल्ली से बहुत तगड़ा टक्कर दे रहे थे, वो नहीं आज आ पाए। आपकी स्थिति उतनी अच्छी नहीं रही दिल्ली में भी। ये जो पूरा अलायंस जो है अच्छा कर रहा है, लेकिन कई जगहों पे उनको जो कहे कि बहुत अच्छी कोशिश होनी चाहिए शायद होती हुई नजर नहीं आई।
नहीं, अभी कल जब इंडिया की मीटिंग होगी उस पर हर सीट पे चर्चा होगी और कहाँ कहीं भी अभी देखिए आप भूल रहे हैं कि यूपी में कितना बड़ा अच्छा किया है, तो अखिलेश जी और राहुल जी ने जो काम और प्रियंका जी का बहुत बड़ा कंट्रीब्यूशन था इसमें, तो मैं अखिलेश जी और राहुल जी और प्रियंका जी ने जो यूपी में जादू किया है, ये बहुत अच्छा काम उन सब ने मिलके किया है, तो मैं उन तीनों का बहुत बहुत और उनके सारे कार्यकर्ताओं का अभिनंदन करती
लगता है नीतीश कुमार और बाकी के अलायंस जो दूर चले गए थे वो पास आ जाए तो सरकार बन सकती है, अल्टरनेट गवर्नमेंट आप दे सकते हैं।
हूँ. कल पूरा रिजल्ट जब तक ना आए और कल की इंडिया की मीटिंग जब तक ना हो तो कुछ बोल नहीं सकते हम, बहुत जल्दबाजी होगी बोलना.
इंडिया की एक और ये भी चर्चाएं चल रही हैं कि बिहार के पूर्व मुख्यमंत्री, बिहार के मुख्यमंत्री के लिए भी उप प्रधानमंत्री का एक ऑफर दिया गया है कि
जी, मैंने तो नहीं सुना है.
महाराष्ट्र के कौन से ऐसे कॉन्स्टिट्यूएंसी से आपको लगता है कि जीत गए होते तो बहुत अच्छा होता, जिसकी हार जो है आपको बहुत
सातारा और रावेर दोनों में हमको बहुत दुख हुआ क्योंकि हमारी बहुत अपेक्षा थी और हमारा कैंडिडेट भी बहुत अच्छा था सातारा। हमें बहुत दुख हुआ, रावेर में भी बहुत कोशिश की लेकिन यश नहीं आया. अगले बार और मेहनत करेंगे.
लगता है आने वाले समय में जिस तरीके से आप लगातार आइस के बारे में यानी ईडी और सीबीआई की बात आप कहती रही, लगता है वो पॉलिटिक्स जो चली है अब उसके खत्म होने का दौर चालू खत्म हो जाएगी पॉलिटिक्स।
बीडची इकतेच हाँ, इनकम टैक्स, CBI, ED होना ही चाहिए. एक सशक्त लोकशाही में, लोकतंत्र में ऐसे गलत सरकार का व्यवहार ये किसी की सशक्त लोकतंत्र के लिए अच्छी बात नहीं है.
इसके अलावा जो हम स्थिति देख रहे हैं, खासकर जिन्होंने पार्टियां तोड़ी, पार्टियां छोड़कर अलग हुए, हम अजित पवार की बात कर रहे हैं, एकनाथ शिंदे की बात कर रहे हैं, लोगों ने उनको सबक सिखाया ऐसा आपको लगता है?
मेरे ख्याल से रिजल्ट आ चुका है, हर चीज में टिप्पणी करना कोई जरूरी नहीं है. Thank you.
ताई, एकीकडे अनेक यंत्रणा मोठ्या प्रमाणात ज्या आहेत त्या विरोधकांना घेरून होत्या, दुसरीकडे चिन्ह बदललेलं होतं, तिसरीकडे पक्षफुटीचं एक राजकारण बघायला मिळालं. इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये.